सर्वांनाच माहीत आहे की उद्या विनायक चतुर्थी आहे आणि त्यालाच तिलकुंद चतुर्थी असे देखील म्हटले जाते. त्याचबरोबर ही मंगळवारी आलेली असून म्हणून हा अंगारक योग आहे. आता याबद्दलची आपण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. मकर संक्रांती हा सण पौष महिन्यात येत असला तरीही माघ महिना सुरू होताच येणारी शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी म्हणून म्हटले जाते आणि ती त्या पद्धतीने साजरी केली जाते. यंदा ही चतुर्थी 2 तारखांमध्ये विभागून आली आहे. 12 तारखेला म्हणजे 12 फेब्रुवारीला सायंकाळी 5:46 चतुर्थी सुरू होत आहे आणि 13 फेब्रुवारीला दुपारी 2:42 चतुर्थी संपत आहे. ही तिथी 13 फेब्रुवारीचा सूर्योदय बघत असल्याने दोन्ही दिवशी हे व्रत यथाशक्ती करता येईल. हे व्रत कसे करायचे आणि त्याचे फायदे काय आहेत हे आता आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. तिलकुंद चतुर्थी व्रताचे फायदे काय आहेत? शैक्षणिक यशासाठी आणि कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी तिलकुंद चतुर्थीला गौरी आणि गणेशाची विशेष पूजा केली जाते. तिलकुंद चतुर्थीचे व्रत केल्यास वैवाहिक अडथळे दूर होतात. गणरायाला या दिवशी तिळाचे पांढरे तीळ असतात, त्याचे पांढरे तीळ वाहिल्याने तसेच तिळाचे लाडूचा नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. आता तिलकुंद चतुर्थी व्रताचा विधी कशा प्रकारे आपण ही करू शकतो? चतुर्थीच्या तिथीवर स्नान करून शुचीभूत व्हावे. अथर्व शीर्षाची आवर्तने करत गणेशाला शुद्ध पाण्याचा अभिषेक घालावा. कुंकू लावावे, फुले वाहावीत, तिळगुळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा. चतुर्थीच्या निमित्ताने गरीबाला तीळ आणि कोरडा शिदा अर्थात धान्य जे असतं त्याचं दान करावे. ग गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. काही भाविक या तिथीला उपवास करतात आणि संकष्टीला चंद्रदर्शन घेऊन उपवास सोडतात. तसा हा उपवास चंद्रदर्शन घेऊन सोडतात. जर उपवास शक्य नसेल तर देवदर्शन, नामस्मरण आणि दानधर्म हे उपाय अवश्य करावे. माघी गणेश जन्म म्हणजे काय? माघ महिन्यात म्हणजे माघ मासात शुक्ल चतुर्दशीला महोत्कट विनायकाचा जन्म झाला होता, म्हणून ही जन्मतिथी माघी गणेश जन्मतिथी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे अनेकांना ही तिथी तिलकुंद चतुर्थी म्हणून माहीत नसते. मात्र या निमित्ताने उत्सवाच्या प्रसंगी दानधर्म घडावा, सत्संग व्हावा हाच या व्रतामागचा शुद्ध हेतू आहे. जर तुम्हाला माहिती योग्य वाटली असेल तर हे व्रत नक्कीच करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील.